जिव्हाळ्याच्या माणसाची असती. जो माणूस जवळचा वाटतो, माणूस त्याला आपलं जवळ करतं. नगरसेवक कसा असावा? जो रात्री 2 वाजता जरी फोन केला तरी त्यानं आपलं काम केलं पाहिजे, असा नगरसेवक असावा. आणि स्वाभिमानी विकास आघाडीचं पहिल्यापासून हे धोरण राहिलेलं आहे की आतापर्यंत ज्यांना ज्यांना कुठं कुठं अडचण आलेली आहे त्यांना त्यांना तात्यांनी मदत केलेलीच आहे. आता एक त्यात उदाहरण सांगतो. एक कार्यकर्ता नाराज झाला. मी म्हटलं, का रे नाराज झालाय? तर तात्यांनी बघितलं नाही माझ्याकडे म्हण. अरे म्हटलं, तुला कडावर उचलून घेतलेलं तेव्हा तुला काय सांगता आलं नाही आणि आता काय बघायला लागलाय म्हटलं तू. फक्त बघितलं नाही म्हणून तुम्ही रुसताय. कडावर घेतलेलं तेव्हा तुम्हाला कळलं नाही आणि आता तुम्ही सांगताय होय आम्हाला. बर, ते राहू द्या. नगरपंचायतचं कसं आहे? नगरपंचायतचं कसं आहे? नगरपंचायत म्हणजे नवरदेव तयार करायचा, नवरदेव तयार करायचा, कोटबीट घालायचा, कुकू बिकू लावायचा, घोड्यावर बसवायचा आणि पुढचा कोट फाडून टाकायचा, म्हणजे परवडाच करून टाकायचा त्याला. असं या नगरपंचायतचं काम झाले. रस्ता केलाय, बर, सगळ्या गल्ली बोळातनं रस्ता झालं, मान्य करतो आम्ही. आम्ही काही काम झालं असं नाही म्हणत नाही, काम झालं, रस्तं केलं चकाचक आणि आता मधनं पाईप घातले, म्हणजे वरातीमागनं घोडं. नंतर त्यांना कळालं की बाबा लोकांना प्यायला पाणी पण लागतंय. पाण्याची पाईप कुठं टाकली आपण ते नंतर कळालं. म्हणजे रंगवायचं आणि त्याला नंतर काळं फासायचं, असं करू नका रे. हा, त्यामुळं गोरगरीब जनता यावेळेस नक्कीच तात्याच्या पाठीमागे उभा राहील. जो काही निर्णय घ्यायचा आहे तात्या घेतीलच. आम्ही तुमच्या मागं ठामपणे उभा आहेत. धन्यवाद.